A seven न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद पवार. आजचे ठळक बातम्या. अनेक गुन्ह्याच्या अनुषंगाने न्यायालयात दाखल करण्यात येणारे पुरावे डिजिटल नोंदणी आधी सैदाबाद पोलीस मुख्यालयाच्या जुन्या इमारतीत एकतीस मे रोजी केंद्रीय मुद्देमाल व्यवस्थापन कक्षाचे उद्घाटन नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते झाले. नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी न्यायालयात पुरावाला मोठा महत्त्व असते. त्या अनुषंगाने पुराव्याच्या योग्य पद्धतीने जतन करून न्यायालयात वेळामध्ये हजर करण्यासाठी तसे तसेच मुद्देमालाचे सुरक्षित व पारदर्शक व्यवस्थापन होण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या संकल्पातून केंद्रीय मुद्देमाल व्यवस्थापन कक्ष या नवीन पूर्ण उपक्रम क्रमास जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सुरुवात करण्यात आली आहे. या कक्षामध्ये जिल्ह्यातील तेराही पोलीस ठाणे अंतर्गत दाखल झालेले गुन्ह्यातील पुरावे जमा करण्यात येणार असून सदर मुद्देमाल हाताळणीमध्ये अनेक अधिक पारदर्शकता आणण्यासाठी मुद्देमालासाठी डिजिटल नोंदणी, ट्रे ट्रॅकिंग तसेच कोडद्वारे मुद्देमालाची ओळख अशा प्रकारे सगळ्या प्रकाराद्वारे लक्ष ठेवण्यात. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व ठाणेदार व शाखा प्रमुख उपस्थित होते. हा मुद्देमाल कक्ष उभारण्यात स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी मोलाची भूमिका पार पाडली आहे. हा मुद्देमाल कक्षाचा मराठवाड्यातील पहिलाच नवीन पूर्ण उपक्रम.